Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणीत अवैध दारूसाठ्यासह दोघांना अटक, पाच लाख बारा हजारचा मुद्देमाल जप्त. वणी पोलिसांनी सतीघाट चिखलगाव रोडवर एका स्विफ्ट डिझायर गाडीतून अवैधपणे वाहतूक करत असलेल्या दारूसाठ्यासह दोघांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी पाच लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस हवालदार नितीन गेडाम यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना गुप्त खबऱ्यांकडून माहिती मिळाली की सतीघाट चिखलगाव रोडवर एक स्विफ्ट डिझायर गाडी संशयास्पदरित्या थांबलेली आहे. त्यामध्ये दोन इसम असून ते अवैध दारू वाहतूक करत आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी छापा मारला. त्यावेळी एम एच एकोणपन्नास बी पन्नास त्र्याण्णव क्रमांकाची निळ्या रंगाची स्विफ्ट डिझायर गाडी मौजधाम चिखलगाव सतीघाट येथे रोडवर उभी असलेली दिसली. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या मागील सीटवर आणि डिक्कीमध्ये अठ्ठावीस खोक्यांमध्ये एकूण अठ्ठावीसशे नग नव्वद एम एल क्षमतेच्या देशी दारूच्या बाटल्या, किंमत एक लाख बारा हजार रुपये आढळून आल्या. तसेच दारू वाहतुकीसाठी वापरलेली स्विफ्ट डिझायर गाडी किंमत चार लाख रुपये जप्त करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी खुशाल शंकर चहारे वय सदतीस राहणार गुरुनगर वणी आणि श्याम संभाजी दुर्ग वय एकोणचाळीस राहणार दामले फैल वणी यांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पासष्ट ई आणि पासष्ट अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाईत गणेश किंद्रे उपविभागीय पोलीस अधिकारी वणी यांचे मार्गदर्शनात प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन वणी सपो नि प्रियंका चौधरी मॅडम यांचे आदेशाने police head constable Nitin Gedam, police constable Shyam Rathod, police constable Gajanan Kudmethe, police constable Shankar Chaudhari यांनी केली. पुढील तपास police head constable Nitin Gedam करत आहेत. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.